नमस्कार मंडळी, सर्व कुस्तीप्रेमींसाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची आज घडामोड होते आणि ते आज माहीतच आहे सगळ्यांना. निवड चाचणी आहे आज 9 नोव्हेंबर 2025 रविवार. आणि आज आपण बघतोय, दिसतीलच आता, महाराष्ट्रभरातून मल्ल आलेले आहेत सगळे. आणि थोड्याच वेळात आता इथे निवड चाचणी सुरुवात होईल. एंट्री चालू आहे, आपण बघतोय. राष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे वडकी या ठिकाणी आपण आहेत. आणि आता दिसतंय हे बघा, इथं महिला आहेत, पुरुष आहेत आणि सगळ्यांच्या आता या ठिकाणी आपली नाव नोंदणी चालू आहे. हा, नाव नोंदणी चालू आहे सगळे बघा इथं. आणि सकाळपासूनच तुडुंब गर्दी इथे झालेली, गाड्या आलेल्या आहेत, गाड्या भरून आलेल्या आहेत सर्व पैलवान. आणि त्याच्यामुळं मग थोडीशी वेळ लागणारच आहे नक्कीच. बघतोय आपण या एक हिंद केसरीची एक मोठी पर्वणी आहे आपल्यासाठी. समस्त कुस्तीप्रेमींना एक मोठी मेजवानी आहे ही. इलेक्शनच्या आचारसंहितेमुळं ज्या 20 तारखेला होणाऱ्या स्पर्धा होत्या त्या फक्त पुढे ढकललेल्या आहेत, बाकी निवड चाचणी आहेच राहणार आहे. नमस्कार, काय सांगाल आजच्या इव्हेंटविषयी, आपल्या निवड चाचणीविषयी? या या.
राष्ट्रीय कुस्ती संकुल वडकी येथे हिंदकेसरीची ट्रायल घेतलेली आहे. यातून महाराष्ट्राचा संघ हा सातारा येथे होणाऱ्या हिंदकेसरी स्पर्धेसाठी निवडलेला आहे. आणि प्रथमतः भारतीय कुस्ती शैलीचं राष्ट्रीय कुस्ती संकुलच्या वतीनं आम्ही आभार मानतो की आम्हाला एक चांगलं नियोजन करण्याची संधी दिली आणि त्यातून पैलवानांसाठी जे चांगलं करता येईल ते त्याच्यामध्ये आहेत. महेशदादा गायकवाड असतील, मी स्वतः दिलीप मोडक, त्यानंतर नितीन आंबेकर पैलवान, त्याचबरोबर दत्ताभाऊ मोडक या सर्वांच्या सहकार्याने, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पैलवान शुभम थोरात या संयोजनामध्ये त्या ठिकाणी अगदी सर्व पैलवानांनी एक हिरिरीने कामकाज करून अतिशय चांगलं एक व्यासपीठ पैलवानांना त्या ठिकाणी देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि यातून चांगले मल्ल, अतिशय चांगले म्हणजे 8 ते 10 महाराष्ट्र केसरी या ठिकाणी स्पर्धेच्या निवड चाचणीसाठी खेळण्यासाठी येणार आहेत. स्वतः DYSP Vijay Chaudhari, त्याचबरोबर महेंद्र गायकवाड, असे अनेक, पृथ्वीराज मोहोळ असेल, पृथ्वीराज पाटील असेल, हे महाराष्ट्र केसरी या ठिकाणी खेळायला येणार आहेत आणि अतिशय चांगली स्पर्धा या ठिकाणी होणार आहे. आत्तापर्यंत, आत्ता 10:30 वाजलेत, आत्तापर्यंत जवळजवळ 150पेक्षा जास्त मल्ल या ठिकाणी वजनासाठी आलेले आहेत. त्यांची नाश्त्याची, दुपारची जेवणाची आणि संध्याकाळची सुद्धा जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी आपण केलेली आहे. काही थोडीशी चूक झाली असेल तर ते आपण सहकार्य आणि एक छोटा आपला भाऊ म्हणून त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य सर्वांनी करावं आणि आनंदाच्या आणि खेळामिळतीच्या वातावरणामध्ये सर्व स्पर्धा पार पाडावी आपण पैलवानांनी, असं आपणाला विनंती करतो आणि आव्हान करतो. धन्यवाद.